हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. कशी काय हवा सुटली भावा बहिणींना आमच्याकड? आ, नाद नाही करायचा हवेचा. राती तर निम्या रातचीच अडीच वाजता वायटोळ आली वसती. होय व?
हम्म.
अडीच वाजता रातच्या कुठं वायटोळ असते वय?
म्हणजे वाईट म्हणजे
आ? गोल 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 फिरत. तर भावा बहिणीनं आज पुरींचा ह्या का ह्या दोन पुरींचा निकाल कळालेला आहे बरं का. आज प्रमाणपत्र शाळेचं प्रगती कशी आहे कळालेली आहे हो का. हुशार मॅडम, ह्या हुशार मॅडम. तर ह्या हुशार मॅडमची प्रगती कशी चालली ती कळाली. अगं तिकडं हाय पाईप, जा तिकडं पलीकडं भिताडाकड. तर तुम्हाला दाखवते निकाल कसं आहे कसं नाही. तुम्ही सांगा आता आपल्याला ती अ वन अ ब टू टू का का काड कळत नाही काय भावा बहिणी.
अगं मम्मी, ढ म्हणजे है ना सगळ्यात ढ असतं, म्हणजे काहीच येत नाही.
ढ म्हणजे ड चा आकडा देतात का?
हं, ढ
होय व? ढ म्हणजे ड चा आकडा देते ती का काय?
काय ते नाही कळत अजून.
ढ म्हणजे अं, सगळ्यात ढ येतच नाही काय.
तुमच्या दाजीला सुद्धा कळत नाही बघा मग.
तुला सांगते मी.
आता आमच्या टायमाला नव्हतं तसलं काय बघ
हॅलो, कवाशी येणार आहे ते दुकानावर? कोणता नंबर आहे सांग बरं. थांबा थांबा एक मिनिट.
दाखवते की थांब की.
मम्मी,
अ वन अ टू.
ती सांग नाहीच निकाल तुझे.
ए निकाल आणि इकडं बघू दे.
त्र्याण्णव तेवीस
सांग की.
अजून एकीचा कळाला नाही बोर्डाचा.
हा
बोर्डाचा कळाल्यावर मग बघू.
एकावन्न पंच्याहत्तर चाळीस का? हा
आवद दमा हळून लिहावा.
आलाय का दुकानात येऊ? बरं येतो मी.
शिवण्याचा आणि अपूर्वाचा निकाल आज कळाला भावा बहिणींनो. पियाचा काय अजून कळालेला नाही. हा
गाडीकडून आलो.
सांग ना.
काय भावांना बहीण माहिती का, लग्नाला जायचंय मला, तसंच कामावर जाणार आहे.
सांग निकाल.
साहेबाचं लग्न आहे तिथं जरा नातेवाईकांचं, त्याच्यामुळं दाजीला आमंत्रण आहे ना.
असं सांगायचं.
काही करा आपण लग्नाला या म्हणून दाजी चाललाय दाढी करायला जरा आलंच.
काही करा पण दाजींनी लग्नाला या असं आमंत्रण आहे. फक्त दाजीनी या, बाकीची कोणी घेऊन येऊ नका म्हणून असं आमंत्रण आहे.
दाजी तसाच कामावर राहणार थांबणार ना.
हा दाजी दाजीची केली भाजी.
शेंगदाणे किती आणलं?
आधी तिथं दाखवते आधी कळण मग काला.
कसं किलो आहे? पगार का व्हायचा? हा फेस पडला ना माझा.
जमा करावं लागेल
आणि हिन आण तीन आण तीन करू करू. हा बरं झालं हॉटेलची उधारी ती मला काय सांगू नका तसलं हॉटेलची. हा हो तीच करायचंय आता. सर घर हँडल करायचं म्हणल्यावर नाका तोंडात जीव येतोय.
ओके, पहिला पहिलं बर का मराठीला अटू.
दाजीच तुमच्या कामाचं जरा सीझन स्लो आहे, नुसतं जाऊन काय म्हणतात का नाही गोट्या खेळून आल्यावर यायचं.
मम्मी ओके आधीच
सगळा बाहेर वडावा लागतोय भावा बहिणींनो. लेकर बाळ एवढी सांभाळायची तुम्हाला सांगते. त्यांचं पार काय म्हणतात आता गॅसची टाकी संपली होती हो का, शिलाई मशीनचं काम करते तेव्हा आहे ना गॅसची टाकी भरून आणली काय म्हणून. परत हप्ता आहे तर घराच्या टायमाला उचललेलं कर्ज कोणतं कोणतं म्हणून करायचं. एकट्या माणसाने लय त्रास होतो मला, पण काय सांगायचं कुणाला. सांगाय गेलं की लोक आपल्याला येड्यात काढते, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही भाऊ बहिणीनं. हा
मम्मी मराठीला अटू म्हणजे थोडं हुशार बरं का थोडं. हिंदी ब
बजाज फायनान्स, टीव्हीएस दर महिन्याला आहे ना बरंच लय हप्ता भरावं लागते.
अगं
तर परत मध्ये आधी दवाखानं ही हाईच की लय डोक्याला ताण.
मी आपण
घर चालवायचं तरी काय सोपं आहे बाई, दिवसालाच भाजीपाला दिसाड लागतोय.
अगं मी निकाल सांगते,
थांब ग दाखवती ना भाऊ बहिणीनं, जाऊन द्या ती घर परपंचाचं तर तर ती चालूच असतं या.
मी सांगते.
आता तुम्हाला निकाल दाखवती कुणाची कशी कशी मार्क आहेत तर सांगा कशी कशी आहेत. आता हो काही शिवण्याचं दाखवते का आधी?
माझा नाही,
अपूर्वाचा बघायचा आहे निकाल आता, तर अपूर्वाचा बघा कसा आहे. आपल्याला काय ते अ व न काय अ बटू कळत नाही.
मी सांगते. मराठी अटू म्हणजे थोडं हुशार बरं का. हिंदी बवन म्हणजे लय थोडं हुशार. इंग्रजी कवन त्याला तर काहीच नाही.
काय कसं सांगते ग?
त्याला तर काहीच नाही विचार.
गणित बटू त्याला थोडं हुशार.
हा
काय
लय माहित असत.
सामान्य विज्ञान भवन हुशार बरं का.
थांबा थांबा भाऊ बहिणीनं, तू सांगूच नको, राहू दे. मी मा असं करून दाखव, मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते भाऊ बहिणीनं
हा ओके तर ठेवते.
अगं मम्मी, ती पेपरवर असतं मला ना, मागचे पेपर लय अवघड गेलते, त्यामुळे तसं झालंय ती.
कसे आहे. औ
आता तर दाखव.
हो बरं चालतंय.
आताच आहे की मग.
बघा निकाल
इकडला पण दाखव.
हो दाखवते की, दोन्ही बी दाखवते, तू नको टेन्शन घेऊ. कसं आहे भाऊ बहिणींना?
आता माझा
अपूर्वा हा का, अपूर्वा संजय तुपे, सातवीतली मुलगी आहे. काय ती अ वन अ टू असतं त्याच्यावर नाही काय कळत आपल्याला बाय.
हा
हे शिवन्या, हे शिवन्या संजय तुपे.
ही पहिलं आणि ह्या आत्ताच.
कसं आहे भाऊ बहिणीनं आता तुम्हीच सांगा. आता काय काय भाऊ बहीण आपली शिक्षक पण आहेत ना व्हिडिओ बघणारे, त्यांना समजतं हे असलं. आता आपल्याला काय डोंबलं कळा ना त्यातलं कसं आहे आणि काय आहे नेमकं. तर असे आहे बघा शाळेतलं निकाल दाखवला तुम्हाला.
मम्मी ती भाग्यश्री म्हणली की सरांना फोन कर.
हा हा दिलाय ना करू. तर आता ह्या दोघींचा तर कळाला भाऊ बहिणीनं निकाल, शिवण्याचा ना अपूर्वाचा. आता राहिलाय कुणाचा, पियाचा.
मम्मी आमच्या दोघीत कोण हुशार आहे?
आता पियाला पण किती पडत्यात किती नाही कोणास ठाव मार्क.
होय मम्मी आमच्या दोघीत कोण हुशार आहे?
हम्म दोघी हुशार आहे.
होय.
हम्म हा मामा मावश्या सांगतील की कोण हुशार आहे दोघीत. ती मार्क म्हणजे अ व काय ती अ ब टू काय असते ह्याच्यावर आहे ना, ते काय आपल्याला नाही एवढी त्यातली समज भाऊ बहिणी
मम्मी अ म्हणजे लय हुशार असत.
असं ना.
हा.
अवन म्हणजे लय हुशार असं म्हणणं आहे शिवण्याचं.
आणि अ टू म्हणजे त्याच्यापेक्षा है ना थोडंसंच हुशार, म्हणजे आहे ना काय म्हणतात ग त्याला, अ टू आहे का ते लय हुशार असतं ना, म्हणते अ वन, त्याने थोडं थोडस लय
आण बरं परत निकाल बघू दे मला. जा
दोघींचा
तुझा आण तुझा. हा ओवनच आहे का शिवण्याला
बघ ड डला काहीच नसतं,
असं करत.
डला काहीच नसतं म्हणजे ड सगळ्यात ढ.
सरांना फोन करायला लावला होता, तुझ्या पप्पाला फोन करायला लावू आपण सरांना. काय नंबर फिंबर काढतात का नाही काय ना?
पप्पा का आहे ना.
नंबर फिंबर पहिलीला दुसरीला तिसरीला काढत नाही ते का काय काय ना बाय, आठवीला नववीला काय काढतात का नाही आपल्या तर कवा आता नंबर यायचा. हा पण आता ती कळायला पाहिजे ना आपल्याला पण नेमकं काय आहे कसं आहे. हा चला भावा बहिणींनो, कळाला आज तर ह्या पोरींचं एक तारखेला निकाल, एक तारीख आहे ना आज. आता काय म्हणतात ही जर राहिलं आता पियाचा राहिलाय, पियाला बी किती पडत्यात काय नो. मागच्या वर्षी तर किती पडली होती तुम्हाला तर दाखवलंच होतं मी. आता किती पडत्यात काय नो, पडत्याल तेवढी पडत्यात, जास्त फोर्स नाही टाकत भावा बहिणींनो मी.
मग घेशील ना मम्मी? मम्मी मला घेशील ना ग?
कसं आहे ज्याच्या त्याच्या जेवढी बुद्धी चलल तेवढं शिक्षण असतंय.
आपण जोर जबरदस्ती करून काही उपयोग नसतो. ती आवड असती एका एकाला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. ज्या कुणाला ज्याला अभ्यासाची आवड आहे, शिकण्याची आवड आहे, ती पूर्णपणे शिक्षणावर फोकस टाकतं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. मी त्याच्यामुळं आहे ना कुणावर आहे ना जास्त फोकस टाकत नाही, पुरींवर पण दबाव टाकत नाही, दबाव आणत नाही.
मम्मी घेशील ना मला
त्यांच्या पद्धतीनं त्यांना जसं त्यांचं डोकं चालेल तसं शिकत्याला असं म्हणून चालते मी.
घेशील ना मला ऐ
किती फोकस आपण काय म्हणतात हे केला आ?
घेशील ना मला सायकल मग?
बघू सायकलीच. मम्मीने काय काय म्हण करावं शिवण्या, मम्मीचा जीव वैतागून गेला की अगं.
घे ग मम्मी.
हा
शाळेत ना घरी येताना लय पाय दुखते.
आता तू सायकलीवर जायची का? रस्त्याने गाड्या घोड्या येत्यात हा शाळेत.
आज हम्म कडनी चालणार.
हा कडनी तू मस्त कडनी चालवती, पण गाड्या चालवणारी नीट चालवती ती का?
ते चालवतात तिकडून.
हा म्हणजे माझा निमा जीव इकडं निमा जीव तिकडं, अशा धाकधुकीत राहावं काय तुझ्या मनात?
अगं आम्ही ना उजवीकडे असलो ना मग ते डावीकडून चालवतात.
हा चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.